2019च्या निकालानंतर अमित शहा आणि शरद पवारांची भेट झालेली होती एका उद्योगपतींकडे आणि त्यानंतर मात्र मुंबईला गेल्यावर त्यांनी शब्द पलटवला.
आता त्याबद्दल तर अजितदादांनी सांगितल्यानंतर मी त्यावर योग्य काही आता वारंवार त्या विषयावर महाराष्ट्राच्या जनतेला विकास पाहिजे. रस्ते, वीज, पाणी, शेतकरी, शेतमजूर, मागासवर्गीय सर्व लोकांना न्याय पाहिजे. याकरता आपण काहीतरी भूमिका घेतली पाहिजे.
उद्धव ठाकरे यांना वंशवाद होणार आहे का?
प्रकाश आंबेडकर नांदेडच्या
उद्धव ठाकरे यांना वंशवाद होणार आहे का?
भोवनाच आहे. आदित्यना मंत्री केलं, स्वतः मुख्यमंत्री झाले, 50 आमदार निघून गेले. हे तर आता नालायकपणाचा कळस आहे की तुमचे 50 आमदार निघून जातात, तुमचे 13 खासदार निघून जातात, हा तर अति नालायकपणाचा कळस आहे. आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंनी आत्मचिंतन केलं पाहिजे. मी मुख्यमंत्री, मुलगा मंत्री आणि दोघंही भेटायला तयार नाही शिवसैनिकांना, आणि म्हणून 50 आमदार निघून गेले. कोण ऐकेल शिवसैनिकाच्या भावना? कोण ऐकेल हृदयातल्या भावना? कोणीच तयार नव्हतं. काही ऍक्सेस नाहीये. नेतृत्वाचा ऍक्सेस तिथे संपतो तेव्हा पक्ष संपल्याशिवाय राहत नाही. म्हणून उद्धव ठाकरेला हे दिवस आले.
प्रकाश आंबेडकर नांदेडच्या सभेत बोलले की निवडणुका
काहीतरी नेरेटिव्ह सेट करतात. आमच्या यापूर्वीच्या सर्व नेतृत्वाने जाहीर केलं आहे, एकनाथ शिंदेजीच मुख्यमंत्री राहणार आहे. त्यामुळं प्रकाश आंबेडकरजींना निवडणुकीत प्रचाराकरता काही गोष्टी बोलाव्या लागतात म्हणून ते बोलतात.
सर, रणजित सिंह मोहिते पाटलांना भाजप प्रचारापासून दूर ठेवता अशी चर्चा सुरू झाली, कारण त्यांचे चुलत भाऊ धैर्यशील जे आहे महाविकास आघाडीकडून आणि त्यांचा परिवार महाविकास आघाडीचा प्रचार करत असतात.
मी स्वतः रणजितसिंह मोहिते पाटलाशी बोललोय, देवेंद्रजी बोललोय, आमचे उमेदवार बोलतायत, त्यामुळे ही अफवा आहे.
काल देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतील लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतलाय. त्या ठिकाणी मुंबई प्रभाग दौरा आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना उमेदवारी मिळणार का याबद्दल
अजून पक्षामध्ये कुठलाच निर्णय झाला नाहीये. महायुतीत एक 2-3 निर्णय बाकी आहे, ते निर्णय झाल्यानंतर उमेदवारावर चर्चा होईल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपूरला मुक्काम होते त्यावेळेस मतदानाची टक्केवारी घसरली, यावरून कार्यकर्त्यांसोबत चर्चा केली.
कुठलीही मतदानाची टक्केवारी घसरली नाही. 2019 आणि 2024 मतदान सारखंच आहे. त्यामुळं अशी अफवा आहे की मोदीजी हे बोलले, मोदीजी ते बोलले, असं कुठलंही काही झालं नाही आहे. टक्केवारी कायम आहे.
काळारामाचं दर्शन जे आहे ते देशाचे पंतप्रधानांपासून तर प्रत्येक पार्टीच्या मोठ्या नेत्यांनी घेतलं, अध्यक्षांनी घेतलं, पण अजूनही तिथे उमेदवार नाही आणि मोठा पेच तिथे आहे.
नाशिक हे चौथ्या फेजमध्ये आहे. निवडणुकीचे उमेदवार ठरत असतात, अनेक त्या ठिकाणी चर्चा होत असतात. महायुती आहे, चर्चा करायला वेळ लागतो काही गोष्टीला बाबीवर. असं त्या ठिकाणी कोणाला उमेदवार दिले असं होत नाही. महायुती हे चर्चा करताय, आपसात एकामेकाशी समन्वय करताय, एक एक उमेदवार समन्वय करूनच आम्ही देतो आहे.